मॅट जवळ यायचे तयारी करून. Priya Khedkar red costume, Siddhi Gavhane blue costume. चौऱ्याहत्तर तयारच आहेत अगोदर.
माजी उपसरपंच शिवाजीराव भोसरे मनपूर्वक स्वागत. फेटे बांधणारे जाधव साहेब विनंती असेल आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती यावं. बाबुरावजी साकोरे आपण उपस्थित झालात, मनपूर्वक सहर्ष स्वागत.
किरण धुमाळ पिंपळे खालसा लाल काशोम, आदित्य दसगुडे रामलिंग ब्ल्यू काशोम तयार राहा. साहिल सरके नावरा लाल काशोम, अतिक लामकाने इनामगाव ब्ल्यू काशोम तयार. चौऱ्याहत्तर.
प्रवेशद्वाराच्या प्रवेशद्वाराच्या जवळ असणारे जे कुस्ती शौकीन आहेत त्यांना विनंती असेल की आपण प्रेक्षक गॅलरीमध्ये बसून घ्यावं, प्रवेशद्वार त्या ठिकाणी मोकळा करून द्यावा. पुन्हा एकदा आयोजक कमिटीच्या वतीने आपला विनंती असेल. अनेक बैलगाडा घाटामध्ये नावलौकिक मिळवणाऱ्या कबीर या बैलाचे मालक लक्ष्मण शेठ सुक्रे आपण उपस्थित झाला तर मनपूर्वक स्वागत. प्रगतशील शेतकरी जालिंदर शेठ लोखंडे मनपूर्वक स्वागत. उद्योगपती गणेशजी थिटे आपण उपस्थित झाला तर पहिलवान आपलं मनपूर्वक स्वागत.
अतिशय सुंदर अशी या दोन्ही मुलींची कुस्ती चाललेली आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात या दोन्ही मुलींचं स्वागत करायचं आहे.
सर्व गटाचे राऊंड होणार आहेत दोन दोन, कुणीही मैदान सोडायचं नाही. सर्व गट याची नोंद घ्या.
संदीपजी गावडे, दीपकजी साकोरे मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
अतिशय प्रेक्षणीय अशा लढतीत सिद्धी शिंदे केंदूर. वा,
घ्या पुढली घ्या.
केंदूर नगरीची महिला मल्ल.
प्रिया खेडकर.